आणि आता टाकूया वाटण याच्यात. नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय कोवळ्या फणसाची रस्सा भाजी, तर थोडक्यात पातळ भाजी,
म्हणजेच आमच्या कोकणी भाषेत म्हणाक गेलात तर उसळ.
तर उसळ.
जरा वेगळा वाटता तुमका ऐकाक पण पण खरोखर उसळी सारखी असतली. बघूया, आई तर म्हाका सांगता आणि कशा प्रकारे होतली आता बघूया. तर सगळ्यात पहिला आपणाक साहित्य काय काय लागतला तुमका सांगतय.
हां, तर हे बघा, कोवळं फणस म्हणजे आपण ज्याका कुवरो म्हणतो तो, तर त्याका अशा फोडी करून त्याचे उकडून घ्यायचे. आपण भाजीसाठी काय करतो, या सगळा ठेचून घेतो, तर तसा न घेता असे तुकडे करून घ्यायचे उकडून.
पीस थोडक्यात.
हां
आणि बघितलात तर आमच्या इकडे म्हणतात कुवरो, म्हणजेच कोवळो फणस.
हां तर आणि त्यासाठी लागतं खोबरा, लसूण, आला, कांदा, कोथिंबीर आणि फोडणीसाठी कांदा टोमॅटो. तर आता आपण वाटण तयार करून घेऊया. आणि आपण सगळ्यात आधी कांदा परतून घेऊया, तर लालसर होईपर्यंत परतूया. मंडळी, ह्या बघा, आता आपला वाटण तर असं भाजून झालेला आणि आता हे आपण मिक्सराक लावून घेऊया. थंड होऊन दे जरा. तेल तर तापतच आलंय, आता फोडणी करून घेऊया. कांदा लाल होईपर्यंत परतून घेऊया.
यातच टाकूया टोमॅटो. आणि आता टाकूया मसाले. मसाले हळद, धनेपूड, आपला लाल मसाला आणि काळी पूड. आणि याच्यातच टाकूया आता फणस. फणस शिजलेलाच आहे आधी, त्याच्यामुळे काय शिजवायची गरज नाही जास्त. उकडताना थोडं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे फोडी अळणी लागत नाही. आणि आता टाकूया वाटण याच्यात. आणि आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. आणि मीठ, आधीच मीठ टाकलंय थोडं शिजताना, थोडंसंच टाकायचं. आणि आता झाकण ठेवून एक कड काढूया. झाकण काढूया. तर आता आपली भाजी तयार आहे. आता कोथिंबीर टाकूया.
तर गॅस बंद करूया. आपली आता डिश तर रेडी आहे आणि चपाती आणि भाकरी नाही तर पाव होते, तर पावासोबत खाऊन बघूया. आज बबन काकांका विचारून घेऊया कशी झाली आहे.
रिव्ह्यू घेऊया चला. हे बघा बबन काका बसलेत, त्यांका टेस्ट करून सांगू नये कशा प्रकारे झाली आहे.
चांगली आली.
चांगली झाली हा.
हा.
कुवऱ्याची वाटता,
कुवऱ्याची आहे फणसाची.
हा.
तर आईकडनं रिव्ह्यू घेऊया मंडळी.
आता बघूया. सेम चिकनची टेस्ट लागता.
सेम चिकन
खाऊन बघ. जे लोक चिकन खात नाही त्यांच्यासाठी तर मस्त. फणस होत तोपर्यंत असे कोवळ्या फणसाची भाजी करून खायत राहा.
आणि अशी पहिल्यांदाच केलं, नाहीतर दर टायमा कुवऱ्याची भाजी म्हणजे आम्ही वेगळी ना आई.
हम्म,
सेम टू सेम चिकन, कोण सांगूकच शकणार नाही. हा करा,
मस्त आहे. एकदा करा, खाऊन बघा आणि नंतर कमेंट करून सांगा कशी झाली.
हा
बघून कमेंट करू नको, करून खावा आणि नंतर सांगा.
करून कमेंट करा, हा नंतर कमेंट करा. तर एकदम सोपी रेसिपी असा आणि एकदम झटपट होणारी,
मस्त. आपण रेग्युलरचा रोजचा आमट्याचं वाटण करतो तर फक्त फणस झेजरून न घेता त्याचे फोडी करून घ्यायचे उकडून,
आणि सध्याच बनवू शकताय तुम्ही जोपर्यंत कोवळे फणस असत.
हा जोपर्यंत कोवळे फणस आहेत तोपर्यंत.
सो आता काय नाही, आता मस्त एन्जॉय करतो.
हम्म,
तर मंडळी तुमका जर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, कमेंट करा.
आणि करून बघा आणि सांगा कशी झाली.
तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye.